घाटकोपर येथील पार्श्वनाथ मंदिराबाहेर प्रभू श्रीराम यांची एक मोठी प्रतिकृती उभारण्यात आली आहे. तसंच मोठा पोलीस बंदोबस्त सुद्धा या ठिकाणी ठेवण्यात आला आहे. ही प्रतिकृती आपण पाहतोय, मोठी प्रतिकृती या ठिकाणी उभारली आहे आणि पोलिसांचा मोठा बंदोबस्त आहे. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी डॅरिल मिरांडा यांनी, पाहूयात.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा आज Mumbai त रोड शो होणार आहे. घाटकोपर पश्चिम ते घाटकोपर पूर्व असा हा प्रवास असणार आहे. आपण माझ्या मागे पाहू शकतात, आपण सध्या आहोत पार्श्वनाथ मंदिर येथे आणि या मंदिरच्या बाहेर एक प्रभू राम यांची प्रतिकृती देखील उभारण्यात आली आहे. मोठी अशी ही प्रतिकृती जी आहे ती उभारण्यात आली आहे आणि त्याच प्रकारचा जो आहे तो सजा-, सजावट देखील करण्यात आली आहे. त्यासोबत आपण पाहिलं तर इथे मोठा पोलीस बंदोबस्त देखील लावण्यात आला आहे. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये याची खबरदारी जी आहे ते Mumbai पोलिसांच्या वतीने घेतली आणि त्या संदर्भातला पोलीस बंदोबस्त देखील इथे लावण्यात आला आहे. त्यासोबत आपण रस्त्याच्या बाजूला पाहिला तर दोन्ही बा-, दोन्ही बाजूला जे आहे ते पक्षाचे झेंडे देखील लावण्यात आले, आ-, आलेले आहेत आणि हाच रस्ता आहे ज्या याच रस्त्याने पंतप्रधान नरेंद्र मोदी जो आहे त्यांचा रोड शो करणार आहेत आणि याच रस्त्याने ते इथे त्यांचा जो रोड शो आहे तो शेवट देखील होणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट महेंद्र जैनसह डॅरल मिरांडा, Jai Maharashtra News, Mumbai.